नमस्कार, Neelam fashion creation तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण चाळीस साईजची दहा इंचाची बाही कटिंग कशी करायची हे पाहूया. अगदी छोट्या छोट्या टिप्स सहित मी तुम्हाला इथं बाही कटिंग दाखवणार आहे, जेणेकरून तुमच्या बाहीमध्ये कुठेही घोळ येणार नाही किंवा तुमच्या बाहीला पहा चुन्या पडत असतील, बाही तुमची वर गेल्यासारखी होत असेल तर ते होणार नाही. मी अगदी सविस्तर असं इथं तुम्हाला ड्राफ्टिंग जे आहे ते समजावून सांगणार आहे. तर सर्वात पहिल्यांदा आपल्याला उंची घ्यायची आहे बाहीची. बाहीची उंची आहे आपली दहा, त्यामध्ये मी एक इंच मिक्स करून असं अकरा इंचावरती बाहीची उंची घेणार आहे. नेहमी आपल्याला बाहीच्या उंची बाहीमध्ये एक इंच मार्जिन मिक्स करायचं आहे. शोल्डरमध्ये अर्धा इंच जातं पहा आणि दंडाच्या साईडला आपलं अर्धा इंच मार्जिन जातं. तर कोणाला कमी लागत असेल तर तुम्ही पाऊण इंचसुद्धा घेऊ शकता, काही प्रॉब्लेम नाही. परंतु जास्त मार्जिन असेल तर चांगलं, परत आपल्याला ते कट करून काढता येतं, पण कमी होऊ नये. दहा इंच बाही आहे म्हणून इथं आपण साडेतीन इंच कॅपेट घ्यायची. सहा इंच किंवा पाच इंचाच्या पुढे सर्व बाहीमध्ये तुम्ही साडेतीन इंच कॅपेट घ्या. एक लाईन ओढून घेतली पहा. ओढल्यानंतर मुंडा घेर किती आहे हे घ्यायचं. आता आज मी तुम्हाला छाती घेरानुसार कटिंग दाखवणार नाही. चाळीस साईजची बाही आहे, प जर तुम्हाला छाती घेरानुसार कटिंग करायचं असेल तर त्याचा चौथा भाग टाकून तुम्ही बाहीची घडी दहा इंच घेऊ शकता. परंतु मी इथं मुंडा घेरानुसार बाहीचं कटिंग करत आहे. अठरा हा मुंडा घेर आहे, त्याचा निम्मा किती होतो, नऊ इंच. तर इथून मी असं नऊ इंच पहा घेतलं, असं तिरका टेप ठेवायचा. जिथे बाहीची उंची आहे पहा, इथे बाहीची उंची जी आहे इथून ही कॅप हाईटची लाईन आहे, त्यावरती नऊ इंच कुठं येतं हे पाहून इथं असं मार्किंग करून घ्यायचं आहे. मुंडा घेरानुसार बाही कटिंग केल्यानं फायदा काय होतो पहा, आपली बाही जी आहे ती कमी सुद्धा होत नाही आणि जास्त सुद्धा होत नाही, एकदम परफेक्ट अशी आपली बाही बसते. आता या लाईनचे आपल्याला चार भाग करायचे आहेत. इथून मी असा सेंटर केला, दोन भाग तयार झाले आणि इथून ही परत आपल्याला असा सेंटर करायचा आहे. परत या भागाचा सुद्धा असा सेंटर करायचा, म्हणजे आपले समसमान चार भाग तयार होतात. आता इथं एक इंच घ्यायचं, फक्त बाहीला आकार देण्यासाठी किती घेतलं मी, एक इंच.
हा पहिला पॉईंट मी अर्धा इंच वरती न्यायला, हा दुसरा पॉईंटसुद्धा असा अर्धा इंच वरती आणि हा तिसरा पॉईंट अर्धा इंच खाली. हे मी पॉईंट का घेतले, बाहीला आकार जे आहे ते तुमचे परफेक्ट येत नाहीत, व्यवस्थित येत नाहीत, पानाचा आकार तुम्हाला जमत नाही, म्हणून पहा इथं मी या पद्धतीने हे पॉईंट घेतलेले आहेत. हे पॉईंट घेतल्यामुळं पहा बाहीचे आकार जे आहेत ते एकदम परफेक्ट येतात, पानाचा आकारसुद्धा एकदम छान असा येतो. आणि हे पॉईंट घेतल्यामुळे तुमच्या बाहीमध्ये पहा इथे घोळ येतो इथे, तर तो घोळ येत नाही, कारण आकारच आपला आतल्या आतमध्ये तयार होतो, असा बाहेरून आकार तयार होत नाही, त्यामुळे बाहीमध्ये सुद्धा घोळ येत नाही. आकार देताना सर्वात पहिल्यांदा आपण आतला आकार म्हणजे पुढचा जो आकार असतो, पुढच्या साईडला जो आकार जोडायचा असतो तो आपण तयार करून घेऊ. हे एक इंच आहे, इथून पहा ह्या अर्धा इंचावरती असा हा पॉईंट जो आहे तो असा आणून हा सेंटर आहे, या सेंटरवरती असा आपल्याला हा आणायचा आहे आणि इथून हा खालचा पॉईंट आपण घेतलेला आहे यावरती असं पहा, तर आपोआप किती छान असा पानाचा आकार तयार झालेला आहे. इथे तुम्ही पाहू शकता. खूप सोपी पद्धत आहे आपली बाही कटिंगची, बाहीला आकार देण्याची. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा. पहा हा मी जो पानाचा आकार आहे तो तयार करून घेतला आणि हाच आकार जो आहे तो आपल्याला परफेक्ट येणं गरजेचं आहे. म्हणजेच पुढच्या भागाचा जो आकार असतो त्याशी आपला हा जो पानाचा आकार जो आहे तो मॅच झाला पाहिजे एकदम परफेक्ट असा, तरच बाहीमध्ये घोळ वगैरे येत नाही. पहा पाठीमागचा आकार देण्यासाठी इथून मी घेतलं पाव इंच आणि हा आकार जोडताना पहा या अर्धा इंचावरती असं आणून जोडलं पहा इथून, आणि हा पॉइंट पाव इंच मी वरती घेतलेला आहे पहा, आणि इथं थोडं असं मिक्स करायचं. तर आकार पहा खूप सुंदर असे आलेले आहेत इथे बाहीचे पहा या पद्धतीने. तुम्ही सुद्धा या पद्धतीने आकार द्या, खूप छान असे आकार येतात. तर बाहेरून असे आपले आकार गेले नाहीत म्हणून तुमच्या बाहीमध्ये कुठेही प्रॉब्लेम येणार नाही. इथे आता आपण मार्जिन घेऊया दीड इंच. इथं इथे आता आपण दीड इंच मार्जिन घेऊया. पहा इथे हे मी दीड इंच मार्जिन घेतलं. जर तुम्हाला ब्लाऊजमध्ये दोन इंच मार्जिन असेल तर इथं तुम्ही दोन इंच मार्जिन घ्या, नाहीतर बाही कमी पडेल. पहा मी हे वेळोवेळी सांगते बाही कटिंगच्या वेळेस की जेव्हा तुम्ही दोन इंच मार्जिन घेता ब्लाऊजमध्ये तेव्हा बाहीमध्ये सुद्धा दोन इंच मार्जिन घ्यायचं आहे.
दंडघेर आहे इथे सव्वा सहा इंच पहा आणि हे याच्या पुढे मी दीड इंच मार्जिन घेतलं. मी ब्लाऊजमध्ये सुद्धा दीड इंच मार्जिन घेते, त्यामुळं बाहीमध्ये सुद्धा दीड इंच मार्जिन घेते. त्यामुळे पहा कसं होतं, बाही कमी पडत नाही. नाहीतर तुम्ही मी इथं बाहीमध्ये दीड इंच मार्जिन सांगितलंय म्हणून तुम्ही दीड इंच मार्जिन घेणार आणि बाही ब्लाऊजमध्ये मार्जिन जे आहे ते तुमचं दोन इंच असलं तर पहा परत बाही कमी पडेल, परत तुम्ही म्हणणार बाही कमी पडते. तर त्यासाठी मी हे पॉईंट जे आहे छोटे छोटे ते सांगत असते पहा. आता हे जोडून घेऊया. बाहीचा आकार आणि आपल्या ब्लाऊजचा जो आकार आहे तो पहा जोडताना काय काय मैत्रिणींना पहा वेगवेगळा होतो. म्हणजे बाहीचा आकार आणि ब्लाऊजचा आकार जो आहे मुंड्याचा तो मॅच होत नाही. तर त्यासाठी आपण इथं हा पॉईंट जो आहे तो असा अर्धा इंच डाऊन करायचा. याने काय होतं, बाही जोडताना एकदम परफेक्ट अशी जोडता येते आणि घोळसुद्धा येत नाही बाहीमध्ये. या प्रकारे इथं असं अर्धा इंच डाऊन केल्यामुळे. अजून एक म्हणजे इथं तुम्हाला रिंकल्स येतात पहा या इथे. तर फिटिंग करताना इथून जवळपास दोन इंच पहा, इथे हा दोन इंचाचा पॉईंट आलाय. इथून असं सरळ सरळ शिलाई देत यायचं आणि हा आपला दंडघेराचा पॉईंट आहे. इथे पहा अगदी पाव इंच असं आतमध्ये येत येत असं थोडंसं फिटिंग करायचंय. फिटिंग करताना पहा असं, आणि इथं याच पॉईंटवर मिळवायचं. इथे फिटिंग करू नका, नाहीतर तुमचा इथं मुंड्यामध्ये टाईट होईल, परत घोळ येईल. त्यामुळे इथे फिटिंग नाही करायचं. फिटिंग करताना इथून सरळ यायचं आणि इथे पहा असं थोडंसं इथे मध्येच, इथे सुद्धा डायरेक्ट नाही आणि इकडे सुद्धा नाही, इथं मध्यंतरीच थोडंसं असं फिटिंग करायचं. या पद्धतीने फिटिंग करायचं म्हणजे इथे तुमच्या बाहीमध्ये घोळ येत नाही आणि इथं सुद्धा अशा चुन्या आल्यासारखं होत नाही. तर तुमच्या बाहीला आकार जमत नसतील तर इथं मी आकार कसे द्यायचे हे सुद्धा तुम्हाला मी पॉईंट टू पॉईंट सांगितलं. इथे तुम्हाला चुन्या येत असतील तर काय करायचं हे सांगितलं. इथे सुद्धा बा बाहीमध्ये घोळ येऊ नये म्हणून काय करायचं, कशा पद्धतीने हे आकार द्यायचे हे मी तुम्हाला सविस्तरपणे सांगितलेलं आहे. एकदम सोप्या पद्धतीने इथं मी सर्व तुम्हाला माहिती सांगितलेली आहे. तर हा आजचा व्हिडिओ बाही कटिंगचा तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.